नागपूर, वर्धा, भंडारा, यवतमाळ, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, बुलढाणा, त्यानंतर जळगाव जळगाव त्याच्यानंतर इकडं धुळे, नंदुरबार या भागाकडे जरा वरुण राजाची जास्त कृपा आहे. सध्या तरी पाऊस दहा तारखेपर्यंत त्या पट्ट्यामध्येच पडणार आहे आणि त्याच्यानंतर थोडाफार ते पाऊस काय होईल हिंगोलीकडं, नांदेडकडं, त्याच्यानंतर परभणीकडं, त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात काही भागात, त्याच्यानंतर नगर जिल्ह्याच्या काही भागात, त्याच्यानंतर इकडं संभाजीनगरकडं, जालन्याकडं, बुलढाण्याकडे असा पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात तरी सध्या सर्वदूरचं वातावरण नाही, फक्त तू विखुरलेल्या स्वरूपातच पाऊस पडणार आहे, भाग बदलतच पडणार आहे, सर्वदूरचा सध्या पाऊस नाही. म्हणून योगायोगाने जशी शेतीची कामे करायची असेल तर तुम्ही शेतीची कामे करू शकता. आज देखील तीन जुलैला रात्री बघा तुम्ही, आज तीन जुलैला विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे, परभणी जिल्ह्यात देखील पडणार आहे, बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगरकडे देखील पडणार आहे, लातूर जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे, त्याच्यानंतर धाराशिवकडे पडणार आहे, त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील काय पडणार आहे. पण सर्वदूर नाही पडणार, भाग बदलत पडणार आहे, विखुरलेल्या स्वरूपाचं पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात हे जे वारं चालू आहे हे काय होणार तुम्हाला सांगतो. हे वारं कशामुळे चालू आहे तर